नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. आजचा तूर बाजारभाव महाराष्ट्रात सरासरी तूर बाजारभाव पन्नास ते सत्तर रुपये लाल आणि जी काही पांढरी तूर आहे या तुरीला मिळत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून तुरीचे बाजारभाव अतिशय कमी असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. सरकारने योग्य वेळेस याच्याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण आता सरकारने नवीन हंगामानुसार जाहीर केलेला हमीभाव आठ हजार दोनशे रुपये आहे. सात हजारच्या आसपाससुद्धा हमीभाव तुरीला सध्या मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. अकोला नऊशे एकसष्ट क्विंटल अवकाळले सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला येथील चांगल्या क्वालिटीच्या तुरीला आपल्याला आज पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, जालना तीनशे पन्नास क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना येथील चांगल्या क्वालिटीच्या तुरीला आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर जो आहे एकसष्ट ते अडुसष्ट पॉईंट दहा रुपये. दुधनी आठशे सत्तर क्विंटल अवकल्ले पाच हजार नऊशे ते सहा हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी येथील तुरीला मिळत आहे. पाच हजार नऊशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती दोन हजार सातशे छत्तीस क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती येथील तुरीला पाहायला मिळतो. सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट रुपये आहे. मूर्तिजापूर पाचशे क्विंटल अवकल्ले पाच हजार पाचशे ते सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर येथील तुरीला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर मार्केट अकराशे क्विंटल अवकल्ले पाच हजार सातशे ते सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर येथील तुरीला आपल्याला दिसत आहे. सरासरी दर जो आहे सत्तावन्न ते सदुसष्ट पॉईंट सहा रुपये. यानंतर राहुरी वांबोरी सहा हजार पाचशे, पैठण सहा पाचशे, हिंगोली सहा सहाशे ते सहा पाचशे, गंगापूर सहा हजार नऊशे ते सात हजार रुपये, अमरावती सहा पाचशे सहा नऊशे, अकोला सहा नऊशे ते सात हजार, मूर्तिजापूर सहा पाचशे सहा सातशे, मलकापूर सहा सातशे सहा आठशे, बीड सहा पाचशे सहा सहाशे, दुधनी सहा सहाशे सहा सातशे सहा आठशे रुपये, बाबुळगाव सहा चारशे सहा पाचशे, नांदुरा सहा पाचशे सहा सहाशे, गेवराई सहा पाचशे सहा सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशा महत्त्वपूर्ण माहितीपर तुरीच्या बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.